हे बघा मित्र, ह्यो साडूचा मुलगा आहे बघा. आता तो थोडा दमला, आता मी चालवतो मशीन. अक्षा दमला का रे?
हो.
बर, मी आलोच ना आता तुम्हाला मदत म्हणून. आहे पण मटण गिटन आण सांगा. बर बर, मटण म्हणल्यावर मग मी महिनाभर जात नाही मग लगे. नमस्कार शेतकऱ्याच्या वाघांनो व बहिणींनो. मित्रांनो, सध्या आता पेरणीचा टाईम आहे पहा. आता सध्या आता लग्न, कंदुऱ्या, जावळं खाणं बंद करा बरं का. पेरणीचा टाईम आहे, पेरणी करून घ्या, नंतर सगळे दिवस आपलेच आहे मग. आता जुनी म्हण आहे पहा, पेरणीच्या टायमात मरेल माणूससुद्धा झाकून ठेवणं पडतं म्हणते, असे जुने लोक म्हणत होते. पण ते आता काय आहे, सगळंच बदललं. तर मी आता साडूस तिथं येईल पहा, म्हणजे घरची पेरणी करून आलो पहा. म्हणजे येण्याचं कारण म्हणजे साडूचा ॲक्सिडेंट झाला, ते हात मोडेल पहा, प्लास्टर करेल, त्याच्यामुळं आता त्याची पागडी होऊ नये म्हणून मी आता सध्या साडूस तिथं आलो पहा. त्यांना थोडी मदत म्हणून आलो, आता थोडी मदत करू लागतो त्याला. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. पळ पळ असं दमानं का होईन, आबाळ येईल जोरात पळ जरा लोट.